लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी जालना लोकसभा मतदारसंघातील एकशे सहा फुलंब्री विधानसभा मतदारसंघात फुलंब्री येथे महिला आणि दिवंगत कर्मचारी असलेले दोन मतदान केंद्र मतदान प्रक्रियेसाठी कार्यान्वित करण्यात आले असून सदरील मतदान केंद्रासाठी आवश्यक असणाऱ्या महिला आणि दिव्यांग कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले आहे.
एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सदरील मतदान केंद्रात समाविष्ट असणाऱ्या महिला आणि दिव्यांग कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ई व्ही एम व व्ही व्ही पी ए टी बाबत प्रशिक्षण देण्यात आले. महिला व दिव्यांग कर्मचाऱ्यांना तसेच मतदारांना प्रोत्साहन मिळावं, सदरील प्रक्रियेत त्यांना सहभागाची आणि संधी मिळावी या हेतून सदरील विशेष मतदान केंद्राची व्यवस्था करण्यात आली असल्याबाबत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण फुलारी आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानकुले यांनी कळवलं. तर नायब तहसीलदार प्रकाश गायकवाड, विलास सोनवणे यांच्या मार्गदर्शनात संजय जाधव, एकनाथ कारले, शिवाजी वाघमारे, नंदराम सोनवणे आदी मास्टर ट्रेनर्सची सदरील मतदान केंद्रासाठी आवश्यक असणाऱ्या महिला आणि दिव्यांगांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.